नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे आम्ही शेतकरी. चला तर आम्ही चाललो आहे आता कृषी प्रशिक्षणसाठी, म्हणजे शेतामध्ये चाललो आहे, पण सध्या आम्ही कृषी प्रशिक्षण पिरियडवरती आहे. म्हणजे आमच्या बाबांच्या हाताखाली आम्ही कामं करत आहे आणि सर्व काही शिकून घेत आहे. कधी कोणते कामं करावं लागते, कधी कोणते रोप लावावे लागते, वाफे कसे तयार करायचे भाजीपाल्यांचे, हे शिकत आहे त्यांच्या समोर. बघा, यांची सुटली शाळा, हे चालले घरी. आमची झाली शाळा सुरू, आम्ही चाललो शेतात. चला तर मग तुम्ही पण आमच्या प्रशिक्षणचा हिस्सा व्हा. बघा मग आम्ही प्रशिक्षण कसं करतो. हे रस्ता संपतच नाही लवकर. हा आहे काशी टमाटरचा वाफा. पाणी देणं सुरू आहे त्याला. खूप दिवस झाले पाऊस नाही आला आहे, म्हणून हे पाणी द्यावं लागत आहे. हे काशी टमाटर आहे. काशी टमाटर म्हणजे ओबडधोबड असते हे टमाटर आणि खायला पण चांगलं लागते आणि साल त्याचं असं पातळ असते आणि शिजायला लवकर शिजते ते. काशी टमाटर आहे हे. आमचे बाबा हे नेहमी हेच रोप लावते. खूप सारं रोप आहे हे. बघू आता, एवढं तर लागणार नाही आम्हाला, पण जेवढं लागेल तेवढं लावून देऊ शेतात. आधी शेत तयार करावं लागेल, मग तिथे लावावे लागेल. चला तर मग आता पाणी देणं झालं आहे. आता आम्हाला वृक्षारोपण करायचं आहे. वृक्षारोपणमध्ये आता झाड लावत आहे आम्ही, आवळ्याचं झाड. आयुर्वेदिक आवळा आहे तो. छोटा छोटा आवळा आहे. छोटा छोटा आवळा असतो याचा आणि खायला पण छान आहे. आयुर्वेदिक आवळा आहे. मी पण पहिल्यांदाच खाल्ला होता, पण चांगला वाटला. इथे सापानं कात टाकली. जशी आहे तशीच आहे का, जशी टाकली त्या सापानी तसाच आहे शेप. मग हे बाबांनी काढली आणि नेऊन टाकली बाहेर. चला तर मग आम्ही जात आहे आता हे झाड लावायला. जास्त दिवस झाले की हे झाड सुकून जाईल आणि मरून जाईल. एवढ्या मेहनतीनं तयार केलं होतं. इथे झाड लावायसाठी जागा तयार करत आहे. गवत वाढलं होतं इथे, गवत काढून घेतलं थोडंफार.
धुऱ्यावर लावत आहे झाड, आंब्याच्याच बाजूला आहे. आम्ही सर्वच प्रकारचे झाडं लावलेले आहे. आंबा, संत्र, दुसरा एक आवळा तो मोठा, त्यानंतर चिंच, फणस, डाळिंब. नंतर बाबा आले. बाबांनी मग पुन्हा आम्हाला व्यवस्थित खोदून दिली जागा. म्हटलं ना तुम्हाला प्रशिक्षण सुरू आहे, तर हेच ते प्रशिक्षण. त्यांनी व्यवस्थित गड्डा करून दिला आणि त्यांनीच लावून दिलं त्यांच्या हाताने झाड. तर मग बाबांनी झाड लावून दिलं. त्यानंतर आजूबाजूचं पुन्हा गवत काढत होते ते. त्यांना म्हटलं तुम्ही राहू द्या, आता आम्ही काढतो ते गवत. कारण त्यांच्या हातून जर झाड लावलं तर ते त्यांना माहिती राहते किती गड्डा खोल करायचा. जागा वगैरे व्यवस्थित प्लेन करून दिली. त्यानंतर बघा झाड लागलं आहे. मग आम्ही दोघांनी मिळून आजूबाजूची पूर्ण जागा स्वच्छ करून घेतलं, गवत काढून घेतलं, जेणेकरून शेतातले काका आहे त्यांना लक्षात येईल की ते झाड लावलेलं आहे. कारण धुऱ्यानं खूप सारं गवत जमा झालेलं आहे, ते लक्षात नाही येत झाड. मग जागा जर आजूबाजूची क्लीन केलेली असली की लक्षात येते की इथे काहीतरी लावलेलं आहे. म्हणून जेवढं होईल तेवढं आम्ही गवत काढण्याचा प्रयत्न केला. कधी होईल मोठा आता हा, होईल तेव्हा होईल, तेव्हाच आवळे खाऊ याचे. तुम्ही कमेंट करून सांगाल हे कशाचं झाड आहे म्हणून, कोणत्या आवळ्याचं आहे, काय नाव आहे याचं. त्यानंतर बाबांनी पाणी पण आणलं आणि पाणी टाकत आहे त्याला. डाळिंबाच्या झाडाजवळ पण गवत झालेलं होतं, ते पण स्वच्छ करत आहे. गवत काढून घेत आहे तिथलं, जेणेकरून त्या झाडाची वाढ व्यवस्थित होईल आणि फळ पण चांगले मजबूत होईल. हे दोन डाळिंब त्याला लागलेले होते, ते काढून घेतले. पक्ष्यांनी खाऊन घेतले असते, आणखी मोठे झाले असते. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.